ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रेक्षकांनो ज्या क्षणाची आपण वाट पाहत आहोत तो क्षण मालिकेमध्ये फायनली आलेला आहे. हो, स्वप्नात नाही तर सत्यात तो क्षण आलेला आहे. इकडे आता अश्विनच्या समोर असं काही सत्य आलंय की ज्याच्यामुळे अश्विनच्या पायाखालची जमीन हादरली आणि ते सत्य स्वतःच्या रूममध्येच येऊन आलंय. प्रियाने आपला कसा वापर केलाय, आपल्याला कशा पद्धतीने फसवलंय हे अश्विनला एक नाही तर तीन घटनांमधून समोर आलंय. आणि त्यानंतर चिडलेल्या अश्विनने काय निर्णय घेतलाय आणि असं अश्विनला काय समजलंय की ज्याच्यामुळे अश्विनच्या रागाचा पारा आता भलताच चढलेला आहे. सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत. आता सायली अर्जुनने आणि घरच्या सगळ्यांनी ज्या वेळेला प्रियाला घराबाहेर काढण्यात आलेलं आहे त्यावेळेला मात्र आता प्रिया अश्विनला चढवते आणि हे बघ अश्विन, काही झालं तरी घरात जायला पाहिजे, मला आता चक्कर येते असं ओरडून ओरडून सांगायला लागते. मग काय, बैलोबा लगेचच घरात येतो आणि माझ्या बायकोला चक्कर येते, उद्या जर का तिचं काही कमी जास्त झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही असं ओरडून सांगायला लागतो. त्याच वेळेला अर्जुन डोक्याला हात लावतो, ही मूर्खबाई इतकी तमाशे करते आणि या अश्विनला हे खरं वाटतंय आणि त्यामुळे अर्जुन चिडतो आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, अरे तुला कळतंय का, तू कोणत्या मुलीच्या आहारी जातोयस, ती ती तुझा वापर करते आणि तुला या सगळ्यामध्ये आता अडकवण्याचा प्रयत्न करते, पण तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, मला कुणाचंच काही ऐकायचं नाहीये, माझ्या तन्वीला आत्ताच्या आत्ता मी आत आणणार आणि रूममध्ये नेणार. असं म्हणत असताना आता इकडे सायली सुद्धा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, पण बैलोबा काही ऐकायला तयार नसतो. फायनली प्रियाला घेऊन तो आत येतो, कुणाचंच काही चालत नाही. आता प्रियाला तिच्या रूममध्ये जाण्याची सगळ्यात महत्त्वाची घाई असते, कारण कारण प्रियाला आपल्या रूममधून आता इकडे काही महत्त्वाच्या वस्तूंचा आता हे करायचा असतो आणि त्याचमुळे त्या वस्तू तिला घ्यायच्या असतात. ज्या रूमला तिच्या लॉक असतं ती रूम तिला उघडायची असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता लगेचच अश्विन प्रियाला सांगायला लागतो, मी पण बघतोय की कोण आपल्याला या सगळ्यामधून आता इकडे हे करू शकतो, मला कळत नाही, आत्ताच्या आत्ता मला रूममध्ये घेऊन चल असं प्रिया म्हणायला लागते. प्रिया ज्या वेळेला आपल्याला रूममध्ये नेण्यासाठी सांगत असते आणि त्याच वेळेला अश्विन म्हणतो, ही निर्दयी लोक आहेत इथली निर्दयी लोक, आणि तरी पण तुला जर का इथेच राहायचं असेल तर ठीक आहे, तुला इथेच राहायचं आहे तर मी आता इथे तुला ठेवतोय, पण या लोकांच्या सोबत आता राहण्यात काही अर्थ नाहीये. प्रिया म्हणते चल अश्विन रूम. आता अश्विन रूममध्ये आल्यावरती प्रिया आता त्याला सांगत असते, खरं सांगू तर आपण इथून कुठेही जायचं नाहीये. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अश्विन, ऐक तन्वी. त्यावरती प्रिया सांगते, नाही मी इथेच राहणार. त्याच वेळेला अश्विन त्या ड्रॉवरकडे जातो आणि तन्वी हा ड्रॉवर का उघडत नाहीये असं तिला म्हणायला लागतो. प्रिया थोडीशी गडबडते आणि अश्विन तुला काय करायचंय त्या ड्रॉवरचं, तो राहू दे ड्रॉवर तसाच असंच ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच अश्विन विचार करतो, त्या दिवशी सुद्धा आता मी हा ड्रॉवर उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण हिने हिने त्या दिवशी सुद्धा आता मला ड्रॉवर उघडू दिला नाहीये आणि आज सुद्धा उघडू देत नाहीये.
काय नक्की हिच्या डोक्यात चाललंय? या ड्रॉवरमध्ये असं काय आहे की ज्याच्यामुळे आता इकडे हा ड्रॉवर ती उघडू देत नाहीये, असा आता तो विचार करतो. आणि काहीतरी गडबड आहे, कारण या ड्रॉवरचा ज्या ज्या वेळेला विषय निघालाय त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला अनेक गोष्टी आता ही लपवण्याचा प्रयत्न करत आहे असं मला वाटतंय. काय घडलंय, कसं घडलंय त्याला काही कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अश्विन निघून जात आणि प्रिया आता बाहेर पडते. बाहेर पडलेली प्रिया सांगते, का तुम्ही सगळेजण मला त्रास द्यायला टपलेले आहात? का सगळेजण मला त्रास देताय? काय मी तुमचं आता केलेलं आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत आता हे सगळं करताय? मला खरंच कळत नाहीये. मुळातच मी आता कुणाचं काही ऐकणार नाहीये. मी तुमच्यावरती मला हॅरॅशमेंटची केस टाकेन असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली, हॅरॅशमेंटची केस आणि आमच्यावरती. यावरती अश्विन मागून येतो आणि तो सगळं ऐकायला. आता प्रियाला माहीत नसतं की अश्विन मागून येतोय म्हणून. आणि त्याच वेळेला मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तू आमच्यावरती हॅरॅशमेंटची केस टाकणार? तुला लाज नाही वाटत का ग मूर्ख मुली? अगं तू तुझ्या आईला तुझ्या आईला आता इकडे करण्याचा प्रयत्न केलास, आईला हे करण्याचा प्रयत्न केलास आणि आता चुकीच्या गोळ्या देऊन तिला मारण्याचा प्रयत्न केलास, तिला वेडं बनवण्याचा प्रयत्न केलास. यावरती कल्पना म्हणते, स्वतःच्या चुकांची आधी तुला हे नाहीये आणि दुसऱ्यांच्या ह्याच्यावरती पांघरून घालायला निघालेली आहेस का ग? अगं तुला समजतंय का काय नक्की तू केलेलं आहेस ते? असं म्हटल्यावरती ती सांगते, मी काय केलंय? मी काही केलेलं नाहीये. यावरती मग आता प्रियाला लगेचच सांगायला लागते, स- सायली काही केलं नाहीस तू, तू जे काही केलंयस ना ते सगळ्यांना समजलेलं आहे. मुळातच रविराज काकांनीच आम्हाला सांगितलं. रविराज काका म्हणाले, यावरती अश्विन अर्जुन म्हणायला लागतो, हो सिनियरनी आम्हाला सगळ्यांना सांगितलंय की तूच प्रतिमा आत्याला गोळ्या द्यायचीस आणि या गोळ्यांच्या मुळेच प्रतिमा आत्याला वेड लागलेले आहे. असं म्हटल्यावरती मग प्रिया म्हणायला लागते, काय चाललंय हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे आणि आता काही झालं तरी सुद्धा मी तुमचं हे खोटं ऐकून घेणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अर्जुन सांगायला लागतो, खोटं? हे बघ प्रिस्क्रिप्शन, या प्रिस्क्रिप्शनवरती तुझं नाव लिहिलेलं आहे आणि तू आता हे प्रिस्क्रिप्शन ज्या वेळेला आमच्याकडे घेतलंस ना त्याच वेळेला आम्हाला समजलं होतं की तूच ह्या गोळ्या आणलास, हे रविराज काकांनी सिद्ध केलंय. असं म्हटल्यावर ती प्रिया गडबडते आणि मागून अश्विन हे सगळं ऐकत असतो. अश्विनला कळत नसतं की ही मुलगी आपल्या स्वतःच्या आईला कसं काय मारू शकते किंवा तिला आता वेडं बनवण्याचा कसं काय प्रयत्न करू शकते. आणि त्याचमुळे अश्विनच्या डोक्यामध्ये टिक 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 चालू होते आणि अश्विन आता विचार करायला लागतो की काय नक्की करायचं आणि ह्या प्रियाचं सत्य कसं शोधायचं. काहीतरी आहे, काहीतरी आहे. आता अश्विन रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो जो काही ड्रॉवर असतो तो ड्रॉवर तो आता उघडतो. तो ड्रॉवर उघडून झाल्यावरती मग लगेचच त्याच्यामध्ये असलेल्या काही वस्तू समोर येतात आणि अश्विन गडबडतो. अश्विनच्या समोर आता जे काही सत्य आलेलं असतं ते सत्य महाभयंकर असतं, कारण ज्या काही गोष्टी आता अश्विनला समजल्यात त्या गोष्टी खूपच भयंकर असतात. अश्विन आता ते पाहतच असतो. तितक्यात मागून प्रिया प्रिया आल्यावरती अश्विन चिडून तिच्याकडे पाहतो. अश्विन तिला सांगायला लागतो, काय आहे हे? यावरती मग आता लगेचच ती म्हणते, काय आहे? मला नाही माहिती काय आहे ते. त्यावरती आता इकडे अर्ज अश्विन सांगायला लागतो, मी तुला त्या आधीसुद्धा सांगितलं होतं की तू हा ड्रॉवर उघड, हा ड्रॉवर उघडून आता तू तू मला दाखव, पण त्यासुद्धा वेळेला तू मला काहीच दाखवलं नाहीस आणि आत्ता आत्ता मला समजलंय की काय आहे ह्या ड्रॉवरमध्ये. आता प्रिया गडबडते. आत्तापर्यंत जे सत्य लपवलं ते सगळं सत्य समोर आल्या कारणाने प्रियाला जबरदस्त प्रियाचं भांडं फुटलेलं असतं. अश्विनच्या हातामध्ये नक्की काय लागले हे प्रियाला माहीत नसतं. मग ती सांगायला लागते, नाही अश्विन, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, असं काही नाहीये. अश्विन म्हणतो, माझा गैरसमज झाला होता, माझ्या घरच्यांच्या विरोधात जात मी तुझी साथ दिली ना, हा माझा गैरसमज झाला होता, तो गैरसमज आत्ता दूर झालेला आहे. असं म्हणत अश्विन आता इकडे काय हे सगळं नाटक आहे मला समजलं पाहिजे असं अश्विनने आवाज वाढवल्यावरती मग मात्र आता इकडे खूप मोठा धमाका होतो आणि त्यावरती प्रिया खोटं सांगायला लागते, नाही अश्विन काही नाही. कारण मुळात तिला माहीत नसतं की अश्विनला काय नक्की समजलंय किंवा अश्विनला काय भेटलेलं आहे आपल्याविरुद्ध पुरावा. त्यानंतर मग आता अश्विन पण तिला गाफील ठेवतो आणि अश्विन तिला सांगायला लागतो की ठीक आहे, तुला जर का मला काही सांगायचंच नाही आहे ना तर आता मी पण बघतो मी पण बघतो की आता तू हे सगळं जे काही खोटे नाटे धंदे करतेस ना ते धंदे आता कशा प्रकारे तुझ्याकडून मी काढून घेतोय ते. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अश्विन चिडतो आणि निघतो. प्रिया म्हणते, थांब अश्विन, मी सांगते तुला. यावरती अश्विन म्हणतो, बोल लवकर, काय खरं आणि काय खोटं. अश्विनला जे सापडलेलं असतं ते म्हणजे भयंकर सत्य असतं. अश्विनच्या समोर आलेलं असतं ते म्हणजे महाभयंकर सत्य असतं. मग प्रिया पहिल्यापासून सांगायला लागते. प्रिया सांगायला लागते, मुळातच मी तन्वी नाही आहे. यावरती अश्विन सांगायला लागतो, ती गोष्ट मला या सगळ्यामध्ये समजले, तू तन्वी बनून इकडे का आलीस त्याचं सत्य मला कळलं पाहिजे. जोपर्यंत ते सत्य मला कळत नाहीये तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये तुला कधीच माफ करू शकणार नाही असं तो म्हणायला लागतो. त्यावरती ती सांगायला लागते, हे बघ अश्विन, मुळातच मी तन्वी नाही, मी प्रिया आहे. पण पण या महिपत शिकरेंनी महिपत शिकरेंनी मला आता इथे आणलेलं होतं. महिपत शिकरेंनी इकडे आणल्यामुळे आता मी आलेली आहे. यावरती तो म्हणतो, म्हणजे तू महिपतची माणूस आहेस, मग तू आता महिपतच्या विरोधात इकडे का हे केलंस? आणि त्यावरती महिपतची जर का तू माणूस आहेस तर तुला महिपत आता इकडे मारायला का आला होता, की ते पण नाटक होतं? त्यावरती प्रिया सांगते, नाही अश्विन, तू माझं म्हणणं एकदा ऐकून घे, मी जे काही बोलते ना ती गोष्ट ऐकून घे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला उपरती झाली, मी तुझ्या प्रेमामध्ये वेडी झाले होते, मला कळलं होतं की तू माझ्यावरती खूप प्रेम करतोस, पण ज्या वेळेला मला ही गोष्ट समजली ना त्यावेळेला मी ऑलरेडी या सगळ्या ट्रॉमामध्ये होते. महिपतने मला या सगळ्यामध्ये आता ऑलरेडी हे करून टाकलं होतं आणि म्हणूनच म्हणूनच आता मी तुला एक गोष्ट सांगते ती ऐक.
मला ज्या वेळेला असं वाटलं की मी या घरच्यांना फसवते त्याच वेळेला त्याच्या विरोधात करण्याचा हे करण्याचा मी विचार केला होता, पण म्हणूनच तो मला मारायला आला होता. मी सगळं सत्य तुला सांगणार. तुला माझ्यावरती विश्वास नसेल तर माझ्या मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ तू बघ. तो व्हिडिओ जर का आता तू बघितलास तर तुला समजेल की मी तुला सगळं सत्य सांगणार होते. यावरती तो म्हणतो माझा तुझ्यावरती आता खोटारडे विश्वास नाहीये, सांग काय आहे ते. यावरती मग प्रिया जो खूप आधी व्हिडिओ शूट केलेला असतो तो व्हिडिओ शूट केलेला आता इकडे त्याच्यासमोर आणते आणि त्याला सांगायला लागते, मी तुला जे काही सांगते ते बघ. या व्हिडिओमध्ये मी आता तुझ्यासाठी हे सगळं लिहून ठेवलं होतं, तुलाच हे सगळं आता मी सांगणार होते. आणि ज्या वेळेला मी तुला हे सगळं सांगणार होते त्याच वेळेला महिपत शिकरेला ती गोष्ट समजली आणि ती गोष्ट समजल्यामुळे महिपत शिकरेने आता मला मारण्याची धमकी दिली आणि म्हणूनच त्यांनी मला अडकवलं. यावरती अश्विन तो व्हिडिओ बघतो आणि तो सांगतो, मग इथेच असताना हा व्हिडिओ माझ्यासमोर आत्तापर्यंत का नव्हता आला? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ अश्विन, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, माझं म्हणणं एकदा जर का नीट ऐकून घे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, म्हणजे आता इकडे मला तू एक गोष्ट सांग की मग या वस्तू कुणाच्या आहेत, या वस्तू ज्याच्या कुणाच्या आहेत ती व्यक्ती खरी तन्वी आहे का? यावरती ती म्हणते, मी सुद्धा त्याच गोष्टीचा शोध घेते आहे, तुला माहीत नसेल पण मला सुद्धा असं वाटलं की या घराला खरी तन्वी मी परत द्यावी आणि त्याच कारणासाठी मी आता ताबडतोब इकडे आलेली आहे, त्याच कारणासाठी मी आले आणि आता मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करणार होते. यावरती ती सांगते, खरंच माझी गोष्ट ऐकून घे तू एकदा, मी जे काही बोलते आहे ना ती गोष्ट तितकीच खरी आहे जितकं माझं तुझ्यावरचं प्रेम. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, आता मला तुझ्यावरती विश्वास नाहीये. यावरती ती सांगते, आता हा व्हिडिओ पण मी तुझ्यासाठी बनवून ठेवलेला, याच्यावरती पण विश्वास नाहीये का? यावरती अश्विन तिला एक चॅलेंज देतो, जोपर्यंत तू मला सांगत नाहीयेस की खरी तन्वी कोण आहे किंवा खऱ्या तन्वीची गोष्ट आता जोपर्यंत तू मला समजून देत नाहीयेस तोपर्यंत तोपर्यंत मग आता मी मी तुझं काहीही ऐकणार नाहीये. तू मला सांग खरी तन्वी कोण आहे आणि तर आणि तरच मी तुला माफ करेन. यावरती ती सांगते, मला काही दिवसांची मुदत दे, मी खऱ्या तन्वीला तुझ्यासमोर आणून उभं करेन. मी त्याच कारणासाठी इकडे बाहेर आलेली आहे. माझा गिल्ट मला इतका खात आहे ना की हा गिल्ट हा गिल्ट मला आता जगू पण देत नव्हता. मी महिपतच्या सांगण्यावरून इकडे आले. यावरती अश्विन म्हणतो, पण एक गोष्ट तर तुला नक्कीच माहिती असेल ना की आता हे गाठोडं कोणाचं आहे तुमच्या आश्रमातलं? यावरती ती सांगते, हे आश्रमातलं गाठोडं आहे की काय आहे की हे सगळं महिपत शिकरेने कुठून बाहेरून आणून पेरलेलं आहे? या गोष्टी खरंच मला काहीच माहीत नाहीये. मी या सगळ्या सत्याचा शोध घेईन, शोध घेऊन मग आता मी तुझ्यासमोर ते सत्य आणेन, तेव्हाच मी गप्प बसेन, असं आता ती म्हणायला लागते. यावरती अश्विन म्हणतो, खोटारडे, माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये. त्यावरती मग ती सांगते, मी काय करू की ज्याच्यामुळे विश्वास बसेल? अश्विन म्हणतो, खरी तन्वी समोर आण, पुराव्यासकट तर बघेन मी. यावरती आता प्रियावरकडे मोठं चॅलेंज असतं की खरी तन्वी समोर आणायची आहे.
आता खरी तन्वी सायली आहे हे या मूर्ख मुलीला माहिती आहे, पण या मूर्ख अश्विन तिच्यावरती पुन्हा एकदा विश्वास ठेवून मूर्खपणा केलेला आहे आणि त्यामुळे अश्विन या सगळ्यात अडकलाय. मग प्रिया आता विचार करते, काही झालं तरी साम दाम दंड भेद वापरून मला जर का अश्विनचा विश्वास कमवायचा असेल तर मला काहीतरी करायला पाहिजे, कारण एकटा अश्विनच आहे की जो या सगळ्यामध्ये मला फक्त आणि फक्त मदत करू शकतो, बाकी कुणीही कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाहीये. मग आता प्रिया सायली खरी तन्वी आहे हे सत्य जाणत असून ती आता पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळी सगळ्यांच्या समोर येऊन अश्विन आता एकदाची माफी मागतो आणि मला खरंच माफ करा, तुम्ही मला तन्वीच्या बद्दल जे काही सांगत होतात ते खरं आहे. यावरती तो सांगतो, ही तोतई तन्वी आहे, ही आपली तन्वीच नाहीये, हिने आपल्याला फसवण्याचं फक्त आणि फक्त नाटक केलेलं आहे आणि या हिच्या नाटकांना आपण आता भुललेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली म्हणजे? त्यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, मला हिच्या रूममध्ये बरंचसं काही सापडलंय ज्याच्यामुळे ही तन्वी नाहीये, तर हिनी आता इकडे तोतय रूप घेतलंय, महिपत शिकरेची माणूस आहे हे सत्य समजलंय. यावरती अर्जुन म्हणायला लागतो काय? यावरती अर्जुनच्या लक्षात येतं, अच्छा तरीच ती गाठोडी सापडली नाहीत. त्यावरती आता प्रिया नाटक करत सांगायला लागते, नाही नाही म्हणजे मला त्याच्याबद्दल काही माहीत नाहीये. त्यावरती अश्विन म्हणतो, ती सांगते की हे महिपत शिकरेने गाठोडं तयार केलंय. यावरती सायली म्हणते नाही, आश्रमात वीस गाठोडी होती आमच्या सगळ्या वीस लोकांची आणि त्यानंतर अर्जुन सरांच्या मताप्रमाणे दोन गाठोडी जर का गायब झाली होती तर ती गाठोडी आमचीच असणार, मग काय तन्वी खोटं बोलते. असं म्हटल्यावरती अश्विनला अजून राग येतो. तन्वीचं साटकन मुस्काट फोडत, खरं काय ते सांग, खरी तन्वी कोण आहे ते सांग, प्रिया खरी तन्वी सायली आहे हे सांगणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.